कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. तर आज आहे आषाढी एकादशीचा मंगलमय दिवस. तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. नेहमीप्रमाणे ज्या दिवशी सण असतो त्या दिवशी मी देवांच्या सर्व मूर्ती आणि देवपूजेचे सर्व साहित्य हे स्वच्छ करून घेत असते. तर आजची ही एकादशी सर्वात मोठी एकादशी मानली जाते. या दिवशी उपवास केल्याने शंभर गायींना दान केल्याचे पुण्यफल प्राप्त होते. मी सकाळीच लवकर उठून ही पूजा करून घेत आहे. तसं तर ही पूजा पूर्ण दिवसामध्ये तुम्ही कधीही केली तरीही चालू शकते, पण जितक्या लवकर उठून तुम्ही पूजा कराल तितकेच चांगले, कारण सकाळच्या वेळीच आपण एकाग्र चित्ताने उपासना करू शकतो. तर माझ्याकडे विठ्ठल रुक्मिणीची पंढरपूरहून आणलेली ही सुंदर अशी मूर्ती आहे, जी माझ्या ताईने मला अनेक वर्षांपूर्वी दिली होती. तर दरवर्षी आषाढी एकादशीला या मूर्तीची मी यथासांग अशी पूजा करते. सुंदर असा अभिषेक करून तुळशीपत्र अर्पण करून मला जितकं करता येईल तशा प्रकारे या मूर्तीची मी उपासना करते. मला ज्या प्रकारे शक्य होईल त्या प्रकारे मी यथासांग पूजा करण्याचा माझ्या परीने प्रयत्न करते. आणि माझा एक नेहमीचा एक नियम असतो की आपली पूजा ही सुंदर दिसली पाहिजे, म्हणजे आपल्याला पाहताना सुद्धा त्या पूजेकडे प्रसन्न वाटले पाहिजे. तर तितकं ते सुंदर करण्याचा माझा प्रयत्न असतो. आणि याशिवाय माझ्याकडे राधाकृष्णाची मोठी मूर्ती आहे आणि छोटा लड्डू गोपाल म्हणजेच बाळकृष्णाची मूर्ती देखील आहे. त्यामुळे आजच्या दिवशी मी या सर्व मूर्तींना छान असा अभिषेक करून घेणार आहे शुद्ध जलाचा, आणि बाळकृष्णाला मी पंचामृताने सुद्धा अभिषेक करून घेणार आहे. सर्व पूजा तुम्ही आजच्या भागामध्ये पाहू शकालच. याशिवाय चातुर्मासामध्ये आपण काय करू शकतो आणि कोणती उपासना आपण करू शकतो याची थोडक्यात आपण माहितीसुद्धा पाहणार आहोत. तर तुम्ही इथे पाहू शकता की मी इथे राधाकृष्णाची पूजा करताना किंवा बाळकृष्णाची पूजा करताना त्यांना जलाभिषेक करताना नेहमी शंखाचा वापर करते. पण बऱ्याच जणांना ही गोष्ट माहीत नाही आहे की महादेवांची जेव्हा आपण उपासना करतो, त्यांना जेव्हा आपण जल अर्पण करतो तेव्हा शंख हा वर्ज्य मानला जातो. तर त्या संदर्भातलीच आज आपण एक पुराण कथा जाणून घेणार आहोत.
शिवपुराणातील एका कथेनुसार शंखचूड नामक एक पराक्रमी दैत्य होता. दैत्यराज दंभ यांचा तो पुत्र. दैत्यराज दंभाने आपल्याला पुत्र व्हावा यासाठी श्री विष्णूंचे कठोर असे तप केले. दंभाने त्रिलोकात अजेय पुत्र प्राप्ती होण्याचे वरदान मागितले. तथास्तु म्हणून श्री विष्णू अंतर्धान पावले. यानंतर दंभाला पुत्र होऊन त्याचे नाव त्याने शंखचूड ठेवले. काही कालावधीनंतर शंखचूडाने पुष्कर येथे कठोर तप करून ब्रह्माजींना प्रसन्न करून घेतले. देवतांवर विजय मिळवण्याचे वरदान ब्रह्माजींनी त्याला दिले. तसेच एक कृष्ण कवचही प्रदान केले. तपश्चर्येने प्रसन्न झाल्यानंतर धर्मध्वज यांची कन्या तुलसी हिच्याशी विवाह करण्याची आज्ञा ब्रह्मदेवांनी शंखचूडाला दिली. ब्रह्माजींच्या आज्ञेनुसार तुलसी आणि शंखचूड यांचा विवाह झाला. ब्रह्माजींकडून वरदान मिळालेल्या शंखचूडाने त्रिलोकावर आपले अधिपत्य प्रस्थान केले. यानंतर तो महालोभी आणि अहंकारी बनला. त्याने त्रिलोकात त्राहिमाम करण्यास सुरुवात केली. देवतांनाही सळो की पळो करून सोडले. श्री विष्णू आणि ब्रह्मदेवांच्या वरदानामुळेच कोणत्याच देवतेच्या शक्तीचा किंवा युक्तीचा त्याच्यावर वाईट परिणाम होत नव्हता. शेवटी त्रस्त झालेले देवगण श्रीहरी विष्णूंकडे गेले. मात्र स्वतःच वरदान दिल्यामुळे श्री विष्णूही त्याचे काही करू शकत नव्हते. सर्व देवतांना श्री विष्णूंनी महादेव शिवशंकराकडे जाण्याचा सल्ला दिला. शिवनाथाने देवांची समस्या सोडवण्याचा निश्चय केला. श्रीकृष्णाचे कवच आणि तुलसीचे पावित्र्य यांमुळे अनेकदा आक्रमण करून देखील महादेव शंखचूडाचा वध करू शकत नव्हते. काही केल्या शंखचूडाचा वध होत नाही आणि त्याचे अत्याचारही थांबत नाहीत म्हटल्यावर श्री विष्णूंनी स्वतः पुढाकार घेतला. श्री विष्णूंनी एका तपस्वाचा वेश धारण करत दैत्यराजांकडून श्री विष्णू कवच दान स्वरूपात मागून घेतले. दुसरीकडे एक लीला करून तुलसीचे पावित्र्य हनन केले. या दोन्ही गोष्टींमुळे महादेव शंकरांनी तात्काळ त्रिशूलाचा वार करत शंखचूडाचा वध केला. शंखचूड हा श्रीहरी विष्णूंचा भक्त होता. या कारणामुळे शंखातून केलेला जल अभिषेक हा श्रीदेवी आणि श्रीहरी विष्णूंना अत्यंत प्रिय आहे असे मानले जाते. मात्र अहंकारातून केलेल्या अत्याचाराने परिसीमा गाठल्यानंतर महादेवांनी त्याचा वध केला होता. त्यामुळेच शिवपूजनामध्ये शंख हा वर्ज्य मानला जातो आणि त्यांना जल अर्पण सुद्धा शंखाद्वारे केले जात नाही, असा संदर्भ आपल्याला पौराणिक कथांमध्ये पाहायला मिळतो. आता आपण चातुर्मासासंदर्भात थोडक्यात माहिती पाहून घेणार आहोत.
हिंदू पंचांगानुसार चातुर्मास हा चार महिन्यांचा कालावधी आहे. या काळात भगवान विष्णू आषाढी एकादशीपासून ते कार्तिकी एकादशीपर्यंत म्हणजेच तब्बल चार महिन्यांच्या काळात निद्रा अवस्थेत असतात. ते क्षीरसागरामध्ये योग निद्रा करण्यासाठी जातात आणि या संपूर्ण विश्वाच्या व्यवस्थापनाची जबाबदारी यावेळी श्री भगवान शंकरांकडे त्यांनी सोपवलेली असते. थोडक्यात सांगायचे झाल्यास चातुर्मास हा भगवान विष्णूंचा निद्रा काळ आहे. मनुष्याचे एक वर्ष ही देवांची एक अहोरात्र असते. दक्षिणायन ही देवांची रात्र असून उत्तरायण हा त्यांचा दिवस असतो. हे ब्रह्मदेवांचे कार्य चालू असताना पालन करता श्रीहरी विष्णू निष्क्रिय असतात. म्हणूनच चातुर्मासास विष्णू शयन असे म्हटले जाते. तेव्हा श्रीहरी विष्णू हे क्षीरसागरामध्ये शयन करतात असे समजतात. तर तुम्ही पाहू शकता कशी सुंदर अशी ही आजची पूजा दिसत होती. खरंच खूप छान आणि प्रसन्न वाटत होतं. तर या चातुर्मासामध्ये या चार महिन्यामध्ये आपण श्रीहरी विष्णूंची उपासना करण्यासाठी अनेक गोष्टी करू शकतो. जसे की श्रीहरी विष्णूंची सहस्त्रनामावली ही आपण ह्याचे पठण करू शकतो. तसेच विष्णू गायत्री मंत्राचा एकशे आठ वेळा रोज आपण जप करू शकतो. तेही जर शक्य नसेल तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र एकशे आठ वेळा किंवा अखंड याचे नामस्मरण तुम्ही दिवसभर करू शकता. याशिवाय श्रीहरी विष्णूंची उपासना करण्यासाठी संक्षिप्त भागवत ग्रंथ हा तुम्ही वाचू शकता. तसेच गीतेचा पंधरावा अध्याय वाचणे हे सुद्धा अत्यंत लाभदायक मानले जाते. व्यंकटेश स्तोत्र हे विषम संख्येमध्ये सुद्धा जर वाचणे शक्य असेल तर नक्की वाचावे, जसे की पाच, सात किंवा अकरा वेळा. या चार महिन्यामध्ये शुभ कार्यही वर्ज्य मानली जातात आणि या चार महिन्यामध्ये देवाची उपासना जास्तीत जास्त करावी असे सांगितले जाते. त्यामुळेच भगवान श्रीहरी विष्णूंची उपासना या चार महिन्यांमध्ये तुम्हाला जितकी जास्त जमेल तितकी तुम्ही करू शकता. जर तुम्हाला भगवद्गीता किंवा ज्ञानेश्वरी यासारखे ग्रंथ वाचन करायचे असतील तर चातुर्मास हा अत्यंत उचित मानला जातो. तर हे दोन्ही ग्रंथ या चार महिन्यामध्ये वाचण्यास आपण सुरुवात करू शकतो.
आणि जसं मी आधी सांगितलं तसंच दररोज जर नित्यसेवा करायची असेल त्यावेळी श्री व्यंकटेश स्तोत्र आणि विष्णू सहस्त्रनाम या दोन गोष्टी आपण आवर्जून रोजच्या वाचनामध्ये करू शकतो आणि कनकधारा स्तोत्र हे सुद्धा वाचू शकतो. तर या सगळ्या गोष्टी आपण नित्यपठणामध्ये जर आणल्या, जर विष्णूचं पठण जर आपण रोजच्या रोज केले तर एक गोष्ट आपण लक्षात ठेवायची की जितकी जास्त आपण श्रीहरी विष्णूंची उपासना करतो तितकीच ती उपासना ही ल-, श्री लक्ष्मींना प्रसन्न करण्यासाठी उपयुक्त ठरते. कारण ज्या घरामध्ये श्रीहरी विष्णूंची उपासना केली जाते तिथे श्री लक्ष्मीचा निरंतर वास असतो असं मानलं जातं. तर असा होता हा आजचा आषाढी एकादशीचा दिवस. तर आज माझे तीन ते चार तास हे फक्त पूजेमध्ये गेले होते, कारण आज यथासांग अशी देवांची मला अभिषेक करायचा होता, त्यांना स्नान करायचे होते आणि त्यानंतर नामस्मरणसुद्धा करायचे होते. आणि शेवटी संध्याकाळी आम्ही देवांची मस्त अशी आरती करून या दिवसाची सांगता केली होती. तर आजच्या भागामध्ये आपण अनेक गोष्टी, वेगवेगळ्या गोष्टी आज पाहिल्या होत्या. चातुर्मासामध्ये आपण काय करू शकतो, शंखाबद्दल आज आपण माहिती घेतली की महादेवांना शंख हा का वर्ज्य आहे, त्यांच्या पूजेमध्ये आपण का वापरू शकत नाही. आणि याशिवाय तुम्ही आज माझी आषाढी एकादशीची पूजासुद्धा पाहिली. तर तुम्हाला हा आजचा एपिसोड कसा वाटला हे मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. पुढल्या भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लोभ असा मित्रांनो, धन्यवाद.
अरे निढळावरी कर ठेवूनी वाट मी पाहे, ओ देवा वाट मी पाहे, ये यो विठ्ठले माझे माऊ.
निडळावरी कर ठेवूनी वाट मी पाहे, देवा वाट मी पाहे. ये यो विठ्ठले माझे मातन का. ओम जय जगदीश हरे. माता पिता तुम मेरे, स्वामी शरण गहू मैं किसकी, स्वामी शरण गहू मैं किसकी. तुम बिन और न दूजा, प्रभु बिन और न दूजा, आस करू किसकी. ओम जय जगदीश हरे.